ट्रॅक्टर उलटून चालकाचा घटनास्थळी मृत्यू. भंडाऱ्याच्या बारव्हा ते बोथली मार्गावर घडली घटना. भातपीक मळणीचा हंगाम जोमात सुरू असून एका शेतातील धान खरेदी केंद्रावर नेऊन तिथून परत येणारा ट्रक उलटला. या अपघातात ट्रक चालकाचा घटनास्थळी मृत्यू झालाय. ही घटना भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील बारव्हा ते बोथली या गावांदरम्यान घडली आहे. उमेश किरसाण, वयवर्ष 35 असं मृत चालकाचं नाव आहे.
Loknayak news.